देशभरातील भाविक अंबाबाईच्या दर्शनाला येत आहेत. मात्र शहरातील रस्त्यांची दयनीय स्थिती पाहून नागरिकांमधून असंतोष व्यक्त होतोय. जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. त्यामुळे येत्या 8 दिवसात शहरातील रस्त्यांची सुधारणा दिसली पाहिजे, अन्यथा अधिकाऱ्यांवर येत्या अधिवेशनात हक्कभंग प्रस्ताव दाखल करू, असा इशारा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला. महापालिका अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, पाणी आणि अन्य प्रश्नांबाबत आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत आज बैठक घेतली. शहरातील रस्त्यांसाठी निधी मंजूर आहे, पण दर्जेदार काम दिसून येत नाही. महापालिका अधिकाऱ्यांचं त्यावर नियंत्रण नाही. महानगरपालिकेची सल्लागार कंपनी, वॉर्ड अधिकारी, उपअभियंत्यांनी जागेवर जाऊन पाहणी करणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे संपूर्ण शहराची बदनामी होतीये. कंत्राटदार काम करत नसतील तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्याकडून काम काढून घ्यावं. काम करणाऱ्या कंत्राटदाराला नव्यानं निविदा काढून काम द्या, अशी सूचना आमदार क्षीरसागर यांनी केली. कोणी राजकीय दादागिरी करत असेल तर त्यांच्यावर किंवा काम थांबवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. पुढील काळात गलथान कारभार खपवून घेतला जाणार नाही. रस्त्यांची कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं झाली पाहिजेत. रस्त्यांच्या कामांची यादी तयार करून त्या त्या भागातील वॉर्ड अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करा. शहरातील प्रत्येक कामासाठी पूर्ण वेळ द्या. शहरातील रस्त्यांसह इतर सर्वच प्रश्नात अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं लक्ष घातलं नाही तर कोणालाही माफ केलं जाणार नाही, असा इशारा आमदार क्षीरसागर यांनी दिला. शहरातील पाणी प्रश्न गंभीर आहे. आजही काही भागात अपुरा पाणी पुरवठा होतोय. त्याबाबत प्रशासन गंभीर नाही. रोष मात्र लोकप्रतिनिधींवर येतोय. त्यामध्ये सुधारणा करा. गांधी मैदानात मुद्दाम पाणी साठण्याची परिस्थिती निर्माण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. या मैदानात पुन्हा पाणी साचलं जाऊ नये याची खबरदारी घ्यावी. तसंच कंत्राटी कामगारांचे पैसे खाणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून कामगारांचा हक्काचं वेतन देण्याच्या सूचना आमदार क्षीरसागर यांनी केल्या. बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता फुलारी सुरेश पाटील, रस्ते विकास सल्लागार सूरज गुरव, कृष्णात पाटील, जिल्हा वाहतूक समिती सदस्य विनायक रेवणकर उपस्थित होते.